फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
आपण बँकेची बदनामी करताय असं वाटत नाही का? कारण असाच आरोप आपल्या पक्षाचे आमदार दीपक केसरकर यांनी यापूर्वीच्या पत्रकार परिषदेनंतर केला होता आणि पुन्हा आता आपण पुन्हा दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेत आहे. त्यांनी असाही सल्ला दिला होता की बँकेचे कार्यकारी मंडळ त्यांच्याबरोबर बसावं आणि एकदा चर्चा करून या विषयावर तोडगा ओढावा, मात्र बँकेची बदनामी करू नये असं देखील केसरकर म्हणाले होते.
आपल्याला घेऊन जातो बँकेत चर्चा करायला. कारण जर तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्ही जर अशा प्रकारचा प्रश्न विचारला, हे तुम्ही खोटं आहे म्हणून मला दाखवा, बाबा तुम्ही खोटी प्रेस घेतली, तुम्ही छापू नका.
केसरकर केसरकर म्हणाले.
नाही नाही, केसरकर काय म्हणतात ह्याला अर्थ नाही आहे. केसरकर हवेत आहेत, त्यांना ह्या गोष्टीची जर कल्पना असती तर केसरकर बोलले नसते. केसरकरांना भेटून मी सांगितलं हे सगळं. ते कोणाच्या प्रेमात, ते कधी कोणाची वाकडी घ्यायला बघत नाहीत आणि मी कोणाला घाबरत नाही, हा फरक आहे. लालन चलन करून नाही बाबा, जर खरोखर जर हे घोटाळे नसले तर मी कशाला बँकेचे करू? मी उलट केसरकरांपेक्षा 7 वर्ष बँकेत मी काम केले तिकडे. सगळ्या शेतकऱ्यांच्याबद्दल मला आपुलकी, सगळ्या बँकेबद्दल आपुलकी, कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी, कर्मचारी मेहनत तिकडे करतायत, ठराविकच लोक हे सगळं करतायत. मनीदेवीला काय अनुभव आहे? पहिल्यांदा चेअरमन झाला, इतर वेळी सगळे चेअरमन बदलत गेले, हा चेअरमन एवढी वर्ष कसा राहिला? त्याच्यामुळे तुम्ही सिरियसली हा जर विषय नाही घेतला तर तुम्ही शेतकऱ्यांना न्याय नाही देऊ शकणार. त्या मला आरोप कमी हवेत नाही करत आहे, हे आरोप आहे, हे तुम्हाला पेपर दिले आहेत, उद्या हे केसरकर साहेबांना नेऊन दाखवा, जर चुकीचं असेल तर सांगू देत, मी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो, बाबा हे चुकलं तुमचं म्हणून. ज्याही जाहीर आपण करतो ते मी तुम्हाला पुन्हा पुन्हा हे दाखवतो. बरं, हे पेपर केसरकर साहेबांनी त्यांच्याच मतदारसंघात भोगवे ग्रामपंचायत येते, भोगवे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला बोलून घ्यावं घरी आणि त्याला विचारावं, बाबा ही अशी अशी तुमच्याकडे 31 नि 36 कोटीची नोंद झाली आहे की नाही. दुसरं, आता हे रजिस्ट्रेशन करताना ह्याच्यात गोलमाल परत बघा, घाणखत करताना एक घाणखत झालं वेंगुर्ल्यात, दुसरं घाणखत कुडाळ, गरज काय? तुम्ही जर प्रामाणिक काम करताय तर करा ना, कशाला दडून करताय तुम्ही? चोरी आहे म्हणून दडून करताय ना तुम्ही.
तर मी पुन्हा सांगतो तुम्हाला सगळ्यांना की मी कुठलीही गोष्ट हवेत करत नाही, हवेत माझे वार नसतात. मी सगळे डॉक्युमेंटरी इव्हिडन्स तुम्हाला दाखवले, सातबारावरचा बोजा दाखवला, फेरफारवरचा बोजा दाखवला, त्याच्यावरच्या बँकेचं पत्र दाखवलं आणि परत हे बघा, ही माझ्याकडे घाणखत आहे, ही तर राजन तेलीच्या घरात तयार होत नाहीत ना देवडेकर साहेब, बघा ही जी घाणखत आहेत नाही माझ्याकडे तयार झालेली नाही आहे. ही बँक तिकडे रजिस्टर ऑफिसमधून अगदी सगळे स्टॅम्प ड्युटी भरून बिरून केलेली आहे, ऑफिशियली चोरी आहे ती. त्यामुळे ही चोरी उघडकीस आणणं माझं काम आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.